मला पिंटू मध्ये सांगितलं दोन मिनिट पण मी दोन मिनिट बोलणार नाही यांचा भ्रष्टाचार यांचा भ्रष्टाचार मुळापासून निपटून करण्याशिवाय ठरणार नाही मित्रांनो सगळ्यांची भाषणं झाली राजकीय पुढाऱ्यांनी भाषणं केली पण त्यांनी महत्वाचं सांगितलं नाही काय सांग उत्पन्न समितीत होते अडुसष्ट लाख अडुसष्ट कोटी त्यातून गेले तीस कोटी मग आता एकर जमीन खरेदी केली आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून जर ते खरेदी खात केलं नाही तर सभापती पैसे कसे खाणार मी ते तुम्हाला सांगतो कोटी मध्ये कमावणार आठ कोटी आठ कोटी त्या गाळे वाटपामध्ये प्रत्येक गाळे धारक्याकडे घेणार पाच लाख शंभर गाड्यामधून तो कमावणार पाच कोटी पाच कोटी रुपये झाले किती अटल पाच तेरा कोटी मग लायसन्स घ्यायची लायसन्स तीन लाख म्हणजे पैसे झाले किती तीन कोटी तीन कोटी म्हणजे ह्या दहा एकर मध्ये तो कमावणार सोळा पंचालकांची सुद्धा करायची नाही माझा बोलतो मिठू पण किती रुपये पाच लाख खर्च घेतले पन्नास लाख पावली पण तूर का हाताख घेतोय माझ्या शेतकरी बाबांना विनंती आहे अरे मी तुम्हाला मी थातीवर हात ठेवून थांबतोय मी शेतकरी सगळ्यांच्या मी कुठल्या राजकीय पक्षाचं नाही आहे वाणी साहेब नाही मी म्हणतात तुम्ही आता त्याचे स्टेटस काय ठेवतो मला तो आवडतो त्याचं मी ठेवणार वाणी साहेब नका मी स्वतः चारित्र संप तुम्ही जर स्वर्ग चांगलं असा तुमचा मी ठेवणार तुमचं ठेवणार मी सगळ्यात महत्वाचं माझ्या पत्रकार बांधवांना मी आभार